नमस्कार, Sadhanas Kitchen Marathi मध्ये आपले स्वागत. मी आज करणार आहे olya naralachi bhaji. मी त्यासाठी ते ना अर्धा नारळ खवून वेळीवरती खवून घेतलेला आहे, एक वाटी घेतला आहे. पुदिना एक छोटी वाटी, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलं आहे एक छोटी वाटी, मैदा, जिरा पावडर, काळा मसाला, मीठ, कोथिंबीर घेतली चिरून बारीक, एक टमॅटो, एक कांदा चिरून घेतला आहे, दोन मिरच्या, एक अख्खा लसूण घेतला आहे सोलून, आलं घेतलं एक एक इंच. इथे फोडणीसाठी तेल घेतलं आहे, जिरे मोहरी, हळद, थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण ग्रेव्ही भाजून घ्यायची पहिल्यांदा. आता कांदा थोडा भाजून घेणार आहे. कांदा मी उभा चिरून घेतला आहे, तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता हे थोडं कांदा पण परतून घेतला आहे. आता याच्यामध्येच आपण टमॅटो पण घालायचा आहे. टमॅटो पण थोडं भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आप लसूण पण घालणार आहे मी, थोडंसं आलं घालणार आहे चिरून. हे बघा, दोन मिरच्या घालणार आहे. ते थोडं परतून घ्यायचं आहे आपण. तर याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालणार आहे, थोडा पुदिना पण घालायचा आहे. आता हे आपलं ग्रेव्हीसाठी भाजून झालेलं आहे. तर आपण हे ताटात काढून घ्यायचं आहे. तर मी हे ताटात काढून घेते. थोडं आपण हे थंड होऊ द्यायचं आहे. ते ग्रेव्हीचं करून घेतलेलं आहे. तर हे आपण हे नारळ याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण मिक्सरवर फिर फिरवायचं नाही नारळ, वेळीवरती खवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, थोडा पुदिना घालायचा आहे. मी कॉर्नचं पीठ घालते एक दोन चमचे, मैदा घालायचा आहे दोन चमचे, मी जिरा पावडर घेतले एक चमचा, मीठ घालायचं चवीनुसार, थोडंसं मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपण आलं लसूण हिरवी मिरची पण घालायची. तर हे मी मिक्सरवर बारीक करून घेते.
हे मिक्सरवर वाटून घेतले मी जाडसर. तर आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आपण खोबऱ्याचं आणि याचे गोळे करून तळून घ्यायचे, ते करून घ्यायचे छोटे छोटे आणि छान तळून घ्यायचे तांबूस कलर येईपर्यंत. हे बघा, एवढे एवढे गोळे करून घ्यायचे. हे आपले गोळे करून झालेत. तापलेलं येतं हे, तर हे तळून घ्यायचे आपण बारीक गॅस करून. गॅस मोठा ठेवायचा नाही. हे बघा, आपले छान तांबूस कलर येईपर्यंत तळून झालेत. हे जास्त एक तळायचे नाही, तर एक आपण काढून घ्यायचे ताटामध्ये. आपलं हे आता भाजलेलं थंड झालेलं आहे. हे आपण ग्रेव्ही वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, हे मी वाटून घेतलेलं आहे वाटण आपण. आता आपण फोडणी करून घ्यायची भाजीला. आता इथं तेल तापलेलं आहे आपलं, फोडणी टाकायची आहे. मी आता जिरे मोहरी घालते याच्यात. आता जिरे मोहरी आपली छान तडतडून झाली आहे. मी आपण हे वाटण केलेलं टाकते आता. तर हे आपण मसाला जास्त भाजले भाजून घेतलेलंच आहे. मी थोडंसं तेलात परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हळद घालायचं एक छोटा चमचा, काळा मसाला घालायचा आहे. माझा घरगुती केलेला काळा मसाला आहे. गरम मसाला नाही वापरला कशात. तर हे झालेलं आहे आपलं मसाला भाजून. याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पाणी घालू शकता. मी यात थोडंसं पाणी घालते. एक छान उकळी आलेली आपल्या भाजीला. त्याच्यामध्ये आपण हे तयार केलेले गोळे घालायचे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये मी गोळे सोडलेत आपण केलेले. ते एक दोन तीन मिनटं थोडं शिजू द्यायचं आहे आणि आपण ह्याच्यावर वरती कोथिंबीर घालायची थोडी. आपली ओ ओल्या naralachi bhaji तयार आहे. मी ते प्लेटमध्ये काढून घेतली भाजी. तुम्हाला जर सारखं सारखं तेच करण्यात भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही ओल्या नारळाची भाजी करू शकता. या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला रेसिपी आवडल्यास ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.